नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आले आहे, तो म्हणजे बोडण. बोडण हे चैत्र महिन्यानंतर केले जाते. चैत्र महिन्यानंतर का केले जाते? कारण नवीन वर्ष सुरू होते. साधारण वैशाख महिना हा उजळतो. त्याचबरोबर हा वैशाख महिना आल्यानंतर आम्ही हे बोडण करतो. बोडण हे ब्राह्मणामध्ये केलं जाते, साधारणतः कोकणस्थ ब्राह्मणामध्ये. कोकणस्थ ब्राह्मणात म्हणजे आम्ही केळकर असल्यामुळे आमच्याकडे वार्षिक बोडण केलं जाते. तर काहींच्या कार्यासाठी म्हणजे लग्न मुंज झाल्यानंतर केले जाते. तर येणाऱ्या लोकांसाठी गजरे, तर अत्तरदाणी, गुलाबदाणी च हे सगळी तयारी केलेली असते. हळद कुंकू लावून त्यांच्यावर दुधाचा अभिषेक करून पायांवरती आम्ही त्यांना आतमध्ये त्यांचे स्वागत करतो. स्वागत केल्यानंतर त्यांना थंडगार देऊन आम्ही सगळी देवीच्या पूजेची तयारी करतो. देवाच्या पूजेसाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. तर हे पाहून झाल्यावर मी तुम्हाला नंतर सांगायचं म्हणजे आम्ही पक्वान्न तयार करतो, जे देवीसाठी नैवेद्याला लागणार आहे. वेगवेगळी उ उसळी आपल्या ज्या हव्यात त्या, फक्त कांदा लसूण त्यामध्ये ॲड नाही करायचा, कारण ते वर्जन आहे. त्याचबरोबर देवीसाठी लागणाऱ्या नैवेद्याची तयारी करून झाल्यावर आम्ही देवीला सगळं मांडतो, त्या देवीची पूजा करतो, त्या देवीला लागणारे सगळे दागिने, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचं, परत गंधाचं, अशा वेगवेगळ्या प्रकारे अक्षता वाहून सगळेजणं अशा सवाष्णी मिळून अशा प्रत्येक वेळेला पाच सवाष्णी किंवा तीन चार सवाष्णी अशा बोलवलं जातो. सवाष्ण्यांची पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती केली जाते. आरती करून त्या दिव्यांना त्या परातीत मांडले जाते. त्या देवीला आवाहन केले जाते आणि प्रार्थना करून त्या देवीची आरती करून आम्ही सर्वजण त्या देवींना नमन करतो. नमन करून झाल्यावर ते असलेले जे दिवे असतात ते दुधाने अभिषेक घालून ते शांत केले जाते. या दिव्यांना कधीही फुकू नये म्हणतात आणि वाऱ्यानेही असे घालवू नये, कारण ते अपश अपशकुन म्हटले जाते किंवा वाईट असते ते. तर दिव्याला दुधानेच शांत करायचे असे म्हटले जाते. तर शांत करून झाल्यावर तो नैवेद्य कालवला जातो. तो नैवेद्य कालवल्यावर प्रत्येक जणींचं मागणे असते, म्हणजे प्रत्येक एक कुवारली, एक सवाष्णी प्रत्येक मागणं मागते. म्हणजे जसे की आम्ही मांडलेल्या तयारीत दही, दूध, मध, साखर अशा वेगवेगळे तूप हे पदार्थ होते. तर हे पदार्थ ती देवी मागते असे त्याचा अर्थ होतो. ते मागून झाल्यावर त्याच्यामध्ये ते सगळे ॲड केले जाते आणि ते कालवले जाते. म्हणजे देवीचे नामस्मरण केले जाते, देवीचा पाठ म्हटला जातो आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावलं जातं. म्हणजे स देवी तिथे प्रसन्न झाली असे म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे हे बोडण केले जाते. पुढच्या वर्षी तर मी नक्कीच याच्यापेक्षा छान असा व्हिडिओ बोडणाचा नक्की करेन आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे मला कमेंट.